या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारे या मेलेल्या कोंबड्या आहेत. हे सारा हा कचरा त्या मेलेल्या कोंबड्यांचा. पूर्ण नदीमध्ये अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी कोतुळ पांगरे पुलाजवळ झालेली आहे. हे आपण बघू शकता, पूर्ण नदीच्या कडेने अशा प्रकारची घाण एक 200-250 फुटाच्या परिसरामध्ये झालेली आहे. पूर्ण मेलेल्या कोंबड्यांचे मांस, पाय.
अहो, पार तुमच्या लवणापर्यंत खाली.
या अशा प्रकारे सर्व ही घाण झालेली आहे. या ठिकाणच्या स्थानिक शेतकऱ्यांनी आपले म्हणणे मांडलेले आहे. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी सुधीर श्रावणामध्ये पांगरीचेच आहेत. ते सध्या ठाकर समाज जिल्हा उपाध्यक्ष, ठाकर समाज या संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. ते आपली समस्या या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने मांडतील.
मी सुधीरमध्ये पांगरी ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी या कोतुळ पुलाजवळ पाण्याच्या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी एवढा कचरा पडलेला आहे का खराब कोंबड्यांचा कचरा आहे आणि तो या नदीच्या कडेने जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटर खाली वाहत गेलेला आहे आणि तो कडेकडेने लागत गेलेला आहे. तर त्याची दुर्गंधी जवळजवळ इथं शेतकऱ्यांना, इथं मोटारी आहे, ते पाणी आता इथं वापरण्यात येतं, काही पिण्यासाठी वापरले जातं, काही शेतीसाठी वापरलं जातं आणि ते पाणी एवढं दूषित झालं आहे आता का ते वापरण्यासाठी पण घरामध्ये वापरता येत नाही असं पाणी झालेलं आहे. आणि एवढं खराब झालेली का ही नदीची कड, इथून तिथून बघायला गेलं तर सगळं खराबच आहे. आता इथे आलो त्यासाठी की इथं कोतुळमध्ये खूप मटणाचे चिकन शॉपीचे दुकान आहेत आणि ते काय करतात, ते वेस्टेज जे मटेरियल आहे ते वेस्टेज मटेरियल या पुलाजवळ येऊन आणि तिथून खाली फेकलं जातंय. तर ते इथं म्हणजे असं फेकू नये, ते कुठेतरी गाडून टाकावा असं त्यांना नम्र विनंती आहे. आणि शक्यतो इथलं कोतुळचंच इथं कचरा टाकत असतील असा अंदाज आम्ही वर्तवलेला आहे. इथं ग्रामस्थ सगळे एकदम त्रासलेले आहेत की या पाण्याजवळ यायचं तरी कसं, आणि घराजवळ पाणी काढलं त्या पाण्याचा वास येतोय. तर इथं आता हे बघा, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलंच असेल की इथे किती कचरा पडलेला आहे. आता इथे सरपंच आणि ग्रामस्थ या ठिकाणी काही व्यक्ती आलेले आहेत, त्यांनी ती पाहणी केलेली आहे. आता त्याप्रमाणे मी सुधीरमध्ये इथं आदिवासी ठाकर समाज जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पाहणी करण्याकरता आलो होतो. तर ते बघितलं, खूप खराब. आणि आमचं येणं जाणं नेहमी इथंच आहे, आमच्या मोटर ये इथंच, त्यामुळे इथं काहीतरी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे यासाठी मी इथं आलेलो आहे. एवढे बोलून थांबतो. त्याच्यातच ते टाकून वाटलं या फोडलेल्या आहे, फोडलेल्या.